मित्रांनो नमस्कार. मातृतीर्थ सिंदखेड राजा व संत गजानन महाराज यांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली शेगाव नगरी व जगप्रसिद्ध लोणार सरोवर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील एकंदरीत दोन हजार चोवीस पंचवीस साली खासदार कोण होणार आणि काय असणार आहे हा खासदाराचा एकंदरीत महासंग्राम, तो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्याला जय भगवान, जय सेवालाल, जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय भीम. मित्रांनो खरं तर तर खासदारकीचा इतिहास पाहता दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ खुला झाला, परंतु दोन हजार चार साली आपल्याला माहीत आहे की शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे इथे खासदार राहिले आणि त्या ठिकाणी त्यावेळेला खासदार असताना ते आपल्याला माहीत आहे की राज्यमंत्री देखील राहिलेले आहे. दोन हजार नऊ सालापासून हा मतदारसंघ खासदारकीसाठी खुला झाला आणि त्यानंतर प्रतापराव जाधव या ठिकाणी पहिल्यांदा अठ्ठावीस हजार मतांनी विजयी झाले आणि त्यानंतर आपण पाहतो की दोन हजार चौदा साली सव्वा लाख मतांनी त्यांनी राष्ट्रवादीचे श्री राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला. परंतु मित्रांनो आज जे आहे ती आज आव्हाने ही वेगळी आहेत, कारण आज ज्या राजेंद्र शिंगणेचा त्यांनी पराभव केला ते देखील महायुतीमध्ये आहेत, खासदार प्रतापराव जाधव देखील महायुतीमध्ये आहेत. आणि मित्रांनो खरं पाहता पक्षफुटीनंतरची जी समीकरणं आहेत ती आता बदललेली आहेत, कारण या मतदारसंघामध्ये येणारी जी आव्हाने आहेत ती महायुती आणि mahavikas agadi यामध्ये असणार आहे. कारण खासदार प्रतापराव जाधव जे आहेत ते तुल्यबळ खासदार आहेत आणि चार टर्मपर्यंत इथं खासदार राहिलेले आहेत. परंतु मित्रांनो त्यांना आता यावेळेला तगडं आव्हान भेटू शकतं. त्याचं एकमेव कारण म्हणजे ज्यांच्या विरुद्ध ते लढले होते ते म्हणजे राष्ट्रवादी राजेंद्र शिंगणे, ते दोघेही सध्या महायुतीत आहे आणि यानंतर त्यांच्यासमोर खरी आव्हाने कुठली असणार आहेत तर या ठिकाणी कोणालाही सीट मिळू शकते. तर प्राध्यापक narendra khedekar यांना ही सीट मिळू शकते, कारण ते आपल्याला माहीत आहे की जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो शेतकरी नेते रविकांतजी तुपकर, कारण हे देखील यांनी शेतकऱ्याच्या संदर्भात अनेक आंदोलनं केली आणि आंदोलनं करत असताना या वर्षीचं गाजलेलं नागपूरचं आंदोलन आपण पाहतो, ते एक अतिशय या संपूर्ण महाराष्ट्राने ते आंदोलन बघितलेलं आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी खास करता जो शिवसेना आहे, शिवसेने आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर एकंदरीत जे पक्षीय समीकरणं आहेत ते मित्रांनो यावेळेला बदलणार आहेत, कारण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना असणारी सहानुभूती त्यांचा देखील त्यांना फायदा होणार आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी असणारा वंचित फॅक्टर, कारण आपल्याला माहीत आहे की अकोला, त्यानंतर वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा जिल्हा यामध्ये आपण पाहतो की इतरही अन्य ठिकाणी जसं नांदेड असेल, परंतु याही याच्यामध्ये बळीराम सिरस्कार यांनी मागच्या वेळेला पाहतो की बुलढाणामधून सव्वा लाख ते दीड लाखापर्यंत मतदान या वेळेला त्यावेळेला घेतलं होतं. आणि मित्रांनो यामध्ये मराठा समाजानंतर आपण पाहतो की देऊळगाव राजा असेल, त्यानंतर मेहकर असेल, लोणारचा परिसर असेल, तर या परिसरामध्ये असणारं वंजारी मतदान हे मतदान मित्रांनो सव्वा लाखाच्या वर आहे. आणि तसेच या मग इतर ओबीसी मराठा आणि वंजारानंतर दुसरी महत्त्वाची जात आहे ती म्हणजे बंजारा समाज. त्या म्हणजे वंजारी समाजानंतर बंजारी समाजाचंही त्या ठिकाणी आपण पाहतोय की बहुतांशदा चांगलं मतदान त्या ठिकाणी आहे, तर त्याचाही इम्पॅक्ट निश्चितपणे यावर पडेल. म्हणजे देऊळगाव राजा परिसरातील असणारे जी काही गावं आहेत आणि त्या गावामध्ये असणारा वंजारी मताचा इम्पॅक्ट असेल मित्रांनो, कारण यावेळेला आपल्याला माहिती आहे तोताराम कायंदे हे दोन वेळेला या परिसरामध्ये आमदार म्हणून राहिलेले आहेत आणि त्यांचाही वंजारी समाजाचा इम्पॅक्ट हे मतं कोणाला पडेल यावरती आहे. मित्रांनो बुलढाण्याचं एकंदरीत जे काही प्रकल्प आहेत तर त्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की शेगाव ते जालना हा रेल्वेचा प्रकल्पही पूर्ण होऊ शकला नाही. ज्या पद्धतीनं यवतमाळ आणि नांदेड प्रकल्प मित्रांनो रखडलेला होता, परंतु त्याचा पहिला टप्पा सुरू झाला, परंतु आजतागत हा टप्पा हा रेल्वेचा पूर्ण झालेला नाही. त्यानंतर जिगाव येथील प्रकल्प आहे मित्रांनो, तो देखील पूर्ण सिंचनाचा होऊ शकला नाही, कारण समस्या तर प्रत्येक मतदारसंघामध्ये असतात आणि खास करून या मतदारसंघामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत ते जेणेकरून विदर्भातल्या समस्या या सारख्याच आहेत, कारण शेतकरी शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, शेतीमालाचे भाव असेल आणि एकंदरीत पक्षफुटीनंतर बदललेली समीकरणं असेल आणि या समीकरणानंतर आता आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये जे आता मराठा आंदोलन झालं होतं मित्रांनो, कारण या मतदारसंघामध्ये मराठा बहुल मतदारसंघ आहे. त्यानंतर जसं मी सांगितलं वंजारी, बंजारा आणि इतर सकल ओबीसी मराठा यांचंही मतदान इम्पॅक्ट आहे, तसंच तो वंचितचाही इम्पॅक्ट आहे. परंतु येणारा काळ आणि येणाऱ्या काळातील असणाऱ्या समस्या, कारण की ही पक्षफूट झाल्यानंतर आपल्याला जे माहीत आहे की पक्ष फुटल्यानंतर जी राजकीय मंडळी गणितं मांडतात, पेन घेऊन बसतात, परंतु खरं तर हा पक्षफुटीनंतरचा झालेला बदल हा मतदारसंघातील सर्वसामान्यांना खरोखरच पटला आहे का, तर यावरती येणारा काळ हा ठरेल. महा महायुती आणि mahavikas agadi हे दोन्ही पण तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी देणारच आहेत मित्रांनो, कारण महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना आपण पाहतो की सरकार कशा पद्धतीने पडलं, तर निश्चितपणे तुल्यबळ उमेदवार ते या ठिकाणून देतील. आणि निश्चितपणे जसं विदर्भातील ज्या मुख्य लढती असतील तर त्या मुख्य लढतीपैकी बुलढाणा जिल्ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असेल, कारण की यवतमाळ वाशिम मतदारसंघ असेल आणि बुलढाणा असेल आणि अकोला असेल, या तीनही मतदारसंघामध्ये मित्रांनो वंचित फॅक्टर चालतो, ओबीसी फॅक्टर चालतो. ही झाली समीकरणं, परंतु या समीकरणामध्ये पक्षफुटीनंतर जी समीकरणं आता बदललेली आहेत, नेते आपापल्या पद्धतीनं समीकरणं मांडतात आणि विजयाचं एकंदरीत पाहतो आपण की ते आकडेवारी मांडत असतात. परंतु येणारा काळ हा शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात असेल का, बेरोजगारांच्या रोजगाराच्या संदर्भात असेल का, त्यानंतर कुठला उमेदवार हा कसा प्रचार करेल आणि तो येणारा काळ ठरेल. परंतु निश्चितपणे बुलढाणा जिल्ह्यामध्ये यावेळेला जे तगडे उमेदवार आहेत तर त्या तगड्या उमेदवारांना आता कारण की शिवसेना फुटीनंतर आपल्याला असं माहीत आहे की मेकरचेही जे आमदार आहेत ते शिंदे गटाचे आहेत. त्यानंतर चिखली असेल, जळगाव जळगाव असेल आणि खा आणि खामगाव या ठिकाणी बी जे पीचे आमदार आहे मित्रांनो. मलकापूरला काँग्रेसचे आमदार आहेत आणि ह्या सगळ्या परिस्थितीचे जे समीकरण आहेत ते येणाऱ्या काळामध्ये बदलणार आहे. कारण की पक्ष तर फुटला परंतु मतदाराच्या मनामध्ये काय आहे, मतदाराला हे पक्ष फुटीचं बाबी त्या आवडल्या आहेत का किंवा त्यानंतर ते काय धोरण आखतील ते मतदारालाच माहीत असेल. परंतु निश्चितपणे आपल्याला खासदार प्रतापराव जाधव यांना तुल्यबळ उमेदवार हा महाविकास आघाडीकडून देखील देण्यात येईल व हा खरंच एक म्हणजे संघर्षाचा आपण म्हणूया, राजकीय संघर्ष तर भरपूर झालेत, परंतु येणारा मतदार हा आपला उमेदवार निवडत असताना कुठल्या समीकरणानुसार आपलं मतदान करणार ते येणारा काळच ठरवेल. हे होते मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामधील, कारण मातृतीर्थ सिंदखेड राजा असेल, संत गजानन महाराजांच्या पावनभूमीने एकंदरीत प शेगाव नगरी असेल आणि लोणार सरोवर या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्याला ओळखलं जातं. बुलढाणा जिल्ह्यातील असणाऱ्या समस्या येत्या काळात सुटतील का बघूया आणि येणारी निवडणूक निश्चितपणे महायुती वर्सेस mahavikas agadi होणार आहे याबद्दल शंका नाही. मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.